नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज 25 मे दुपारचे 12:15 वाजत आहेत. आज आपण 25 मे ते 31 मेच्या दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मान्सूनबद्दल जर पाहायचं गेलं तर मान्सून 19 मेला अंदमान निकोबार बेटात दाखल झालेला होता. त्याच्यानंतर 22 मे 23 मेच्या दरम्यान अंदमान निकोबार बेटाचा उत्तर भाग मान्सूनने व्यापला आणि त्याच्यानंतर काल 24 मे रोजी बंगालचा उपसागराचा जो दक्षिण भाग आहे हा सुद्धा मान्सूनने व्यापलेला आहे आणि श्रीलंकेचा उत्तर भाग थोडासा मान्सूनने काल व्यापलेला आहे. पुढील 2 ते 3 दिवसात मान्सून श्रीलंकेचा पूर्ण भाग तसेच बंगालचा उपसागराचा मध्य भाग तसेच उत्तर भाग व्यापण्याचा अंदाज आहे. आणि मान्सून केरळमध्ये 1 जूनला दाखल होतो. यावर्षी थोडंफार 1 ते 2 दिवस 31 मे किंवा 30 मेच्या दरम्यान मान्सून केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज आहे. त्याच्यानंतर बंगालच्या उपसागरावर जे रिमल चक्रीवादळ सक्रिय होणार आहे त्याबद्दल जर पाहायचं गेलं तर 23 मेच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरावर सक्रिय झालं. यानंतर 24 मे रोजी याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर झालं आणि आता डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर आज होण्याचा अंदाज आहे. तसेच हे वादळ थोडंफार बांगलादेशच्या आणि पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर धडकण्याचा अंदाज आहे 26 मेच्या रात्री किंवा मध्यरात्री. अजून याच्यात थोडाफार बदल पण होऊ शकतो. थोडंफार हे वादळ पश्चिम बंगालच्या दिशेने सुद्धा सरकू शकतं किंवा बांगलादेशच्या किनारपट्टीवर सुद्धा सरकू शकतं. यावर आपण लक्ष ठेवून आहोतच आणि वेळोवेळी तुम्हाला अपडेट पण नक्कीच देऊ. त्याच्यानंतर सध्याच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर सध्या सिस्टीम कोणत्या कोणत्या सक्रिय आहेत तर एक कर्नाटकपासून केरळपर्यंत ट्रफ लाईन सध्या सक्रिय आहे. तसेच कर्नाटकपासून बंगालच्या उपसागरापर्यंत एक ट्रफ लाईन म्हणजेच कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. याच्यामुळे थोडंफार केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस सध्या सक्रिय आहे. आणि आपल्या राज्याबद्दल जर पाहायचं गेलं तर मागील काही दिवसापासून जो पाऊस सक्रिय होता तो आता थांबलेला आहे. काल थोडंफार विदर्भात भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागातच थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस झालेला आहे, कारण की अरबी समुद्रावरून वाऱ्याचा फ्लो सध्या चालू झालेला आहे. मागील काही दिवसापासून बंगालच्या उपसागरावरून सुद्धा वाऱ्याचा फ्लो होता आणि कमी दाबाचं क्षेत्रसुद्धा या भागात सक्रिय होतं, त्याच्यामुळे पाऊस सक्रिय होता. आता हा कमी दाबाचा पट्टा दक्षिणेकडे सरकलेला आहे आणि याच्यामुळे पाऊस कालपासून थांबलेला आहे. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच 25 मेचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर 31 मे पर्यंतचा. तर आज जी पावसाची शक्यता दिसत आहे ती गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा या पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, तुरळक ठिकाणीच होऊ शकतो. तसेच यवतमाळ, वर्धा, अमरावती, नागपूर या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच 25 मेसाठी राहील. तसेच ढगाळलेलं हवामान नांदेड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे या पट्ट्यातून, बीड तसेच धाराशिव या पट्ट्यात ढगाळलेलं हवामान राहील, पण पावसाची शक्यता आजसाठी दिसत नाही आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या तीन जिल्ह्यात पहाटेच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी हलके थेंब झाले तर होऊ शकतात, बाकी विशेष पावसाचा अंदाज आजसाठी किंवा उद्याच्या पहाटेसाठी नाही आहे. तसेच पालघर, ठाणे पावसाची शक्यता नाही आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या पट्ट्यात सुद्धा आजसाठी कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या सांगली, सातारचे पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, पुण्याचा पूर्व भाग तसेच नगरचा दक्षिण भाग या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजे 26 मेसाठी राहील. तसेच कोल्हापूरचे पश्चिम भाग, सातारा पश्चिम भाग, पुणे पश्चिम भाग, नगरचे राहिलेले भाग या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, पण सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड पहाटेच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी हलके थेंब पडण्याचा अंदाज राहील, विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. पालघर, ठाणे, मुंबई पावसाची शक्यता नाही आहे. तसेच विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी पावसाची शक्यता राहील, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून सुद्धा नाही आहे. तसेच राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, अमरावती, जालना, छत्रपती संभाजीनगर पावसाची शक्यता ही उद्यासाठी 26 मेसाठी नाही आहे. बीड, परभणी, हिंगोली, नांदेड स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजे 26 मेसाठी राहील. त्याच्यानंतर 27 मेचं जर पाहायचं गेलं तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या तीन जिल्ह्यात पहाटेच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज राहील. तसेच मुंबई, पालघर, ठाणे या पट्ट्यात सुद्धा पहाटेच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज 27 मे रोजी दिसत आहे. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाले तर आणि गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 27 मे रोजी दिसत आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर ढगाळलेलं हवामान राहील. पुणे या पट्ट्यात ढगाळलेलं हवामान राहील, पण पावसाची शक्यता 27 मे रोजी दिसत नाही आहे. तसेच राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, अमरावती, अकोला, परभणी, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या पट्ट्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता ही 27 मे रोजी नाही आहे.
त्यानंतर 28, 29, 30 आणि 31 मे या 4 दिवसात फक्त सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या पट्ट्यात पहाटेच्या वेळी आणि सकाळच्या वेळी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज राहील. तसेच पालघर, ठाणे, मुंबई या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर पहाटेच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज राहील. उर्वरित महाराष्ट्रात 28 मे ते 31 मेच्या दरम्यान पावसाची शक्यता ही कोणत्या जिल्ह्यातून दिसत नाही, पण काय बदल वाटला तर नक्कीच सांगू. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच 25 मेसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत तर गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या 4 जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. उर्वरित अमरावती, अकोला, जळगाव, धुळे या पट्ट्यातून उष्ण दिवस आणि गरम रात्र राहण्याचा अंदाज हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच 25 मेसाठी दिलेला आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता 25 मे ते 31 मेच्या दरम्यानचा हवामान अंदाज. याच्यात थोडेफार बदल पण होऊ शकतात, त्यासाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर रोज व्हिडिओ टाकत असतो, तर ते व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून ह्या ज्या अपडेट असतात त्या तुमच्यापर्यंत पोचतील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.